नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ दाखवत असतो. तर आता मुलांना शाळेंना सुट्टी लागलेली आहे, काहीतरी चटकमटक मुलांना चार वाजता खायला लागतं. तर त्यासाठी आज आपण एक पदार्थ बघणार आहे, तो म्हणजे मुगाच्या डाळीची पुरी. तर चला आता आपण मुगाच्या डाळीची मस्त खमंग पुरी बनवायला घेऊया. सगळ्यात प्रथम आपण ही मुगाची डाळ एक दोन तास भिजवून ठेवलेली आहे. छान अशी मऊ झालेली आहे. ती मिक्सरच्या भांड्यातून भरड काढून घ्यायची आहे. फार बारीक पेस्ट करायची नाही आहे, अशी भरड काढून घ्यायची आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण, आलं आणि मिरची, हिरवी मिरची घालतोय. त्याचबरोबर त्यामध्ये जिरे घालतोय. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि ह्याची पण आपण छान भरड करून घेऊया. अशी ह्याची भरड झालेली आहे. आता ती पण आपण ह्या वाटलेल्या डाळीमध्ये घालतोय. आता त्यामध्ये भरपूर कोथिंबीर, त्याचबरोबर त्यामध्ये हिंग, हळद, हळद, बटर घालतोय. बटर आपल्याला बटर घातल्याने काय होणार आहे, आपली पुरी एकदम खुसखुशीत होणार आहे. त्याचबरोबर त्यामध्ये चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता ह्या मिश्रणामध्ये आपण हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ मिक्स करणार आहोत. ह्याचं सगळ्याचंच प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता हे सगळं मिश्रण छान तांदळाच्या पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि गरज पडेल तसं पाणी शिंपडून शिंपडून ह्याचा गोळा बनवायचा आहे. आपला असा गोळा तयार होतो. थोडंसं तेल टाकून हा गोळा एक दहा मिनटं रेस्ट करून घ्यायचा आहे, कारण हे सगळं मिश्रण छान मिक्स व्हायला पाहिजे. असं तेलाचा हात लावून एक दहा मिनटं हा गोळा झाकून ठेवायचा आहे. आपण एका बाजूला तेल गरम करत ठेवलेलं आहे. पोळपाटाला तेल लावायचं आहे आणि असा गोळा छान लाटून घ्यायचा आहे. आपलं एका बाजूला तेल गरम झालेलं आहे आणि मोठी पोळी लाटून आपण अशा छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये ही पुरी छान तळून घ्यायची. गॅस मात्र मंदच ठेवायचा. एक पुरी वर आल्यानंतरच दुसरी पुरी टाकायची आणि तेल उडवून छान अशा पुऱ्या तळून घ्यायच्या. असे छान गुलाबी रंगावर आपण मस्त तळून घ्यायचे आणि चहाबरोबर तुम्ही सर्व करू शकता.